महाराष्ट्र राज्यातील फुले शाहू आंबेडकरी या विचारांची विचारवंत मंडळी एकत्र जमली आणि संविधान जागर समिती महाराष्ट्र अशा नावाने समिती निर्माण करून त्या समितीद्वारे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात महाड़, भूमी महाडची भूमी ती ते महाराष्ट्र परत चैत्यभूमी असा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा दौरा प्रत्येक जिल्ह्याचा करून त्याच्यात भारत संविधान यात्रा ज्या दरम्याने संविधानाच्या बाबतीत मार्गदर्शन करणार आहे यासाठी एक निमंत्रण निमंत्रक समिती स्थापन झाली यात ॲडव्होकेट वाल्मिक कुलप तात्यानिकाळजे ॲडव्होकेट राजेंद्र गायकवाड सन्माननीय माजी राज्यमंत्री सामाजिक न्याय न्यायमंत्री राजकुमार बडोले आणि सन्माननीय नितीनजी मोरे यांची निमंत्रक समिती कोकण भागासाठी निमंत्र प्रस्थापित होऊन या ठिकाणी ते करणार आहेत याबाबत या निमंत्रक समितीला आणि भारत संविधान जागर यात्रेला भाजपाचा भारतीय जनता पार्टीचा आणि इथल्या अनुसूच जाती मोर्चाचा पूर्णपणे पाठिंबा असून त्याबाबत त्याचं आयोजन आपण करत आहोत याचं आयोजन उद्या सकाळी रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता कणकवली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आपण जाहीर समी सभेचं नियोजन केलेलं आहे या समितीला इथले स्थानिक भाजपचे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी सदस्य कार्यकर्ते आणि अनुसूचित जाती मोर्चाची सर्व मंडळी जिल्हत जिल्हाध्यक्ष उपजिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष सरचिटणीस आणि ही माझ्याबरोबर जी सगळी मंडळी बसली आहे ती सर्व मंडळी आपण याचे नियोजन करत आहोत या नियोजनामागचा उद्देश असा आहे की याला संविधानाबाबत जे अपग्रह जे काही गोष्टी नरेटिव आता सध्या जे विरोधी पक्ष किंवा काही इतर स मा हे नरेटिव्ह जो निर्माण करत आहेत याबाबत संविधानाबाबत जे वस्तुस्थिती आहे ती प्र प्रख्यात विचारवंत त्याच्याशी आपणाला उद्या प्रबोधन करणार आहेत हे चार निकाजे साहेब गायकवाड साहेब बडोले साहेब मोरे साहेब हे उद्या आपल्याला त्याच्याबाबत याला समाजातील आपल्या जिल्ह्यातील बौद्ध बांधव चर्मकार बांधव भटके जमातीतील आपण सगळी मंडळी आणि येत्याचे जिल्ह्यातील मंत्री आमदार साहेब हे सर्व उपस्थित राहणार आहेत यातील मुख्य विषय असा आहे की या ज्या संविधानाबाबत बदलणार आहे संविधान बदलणार आहे किंवा राज्यकर्ते बदलणार अशा ज्या काही अपप्रवट झालेले आहेत परंतु हे भारतीय संविधान हे